मी सरोजा शिंदे. हे मनुके ब आम्ही बनवतो. आम्ही हे घरचंच प्रोडक्ट आहे म्हणायचं. आमची बाग आहे घरी, ते आमच्या घरीच बनवतो आम्ही. आणि हे मशीनद्वारेच बनलं बनतं ते, पण आम्ही घरी आम्ही आमच्या स्वतःचे पॅकिंग करून आम्ही विकतो. हे मशीनद्वारेच बनवले जातात. हां, हे विक्री एकशे ऐंशी रुपये एकशे ऐंशी रुपयाला एक किलो असं प्रमाणे विकतो आम्ही.
कशी विक्री आहे इथं? तीन दिवसात कसा झाला हो?
खूप छान झाला, खूप छान झालं. एक दहा एक हजाराचा झाला आता एक दोन तीन दिवस, दोन दिवसातच म्हणा की कालपासूनच द दहा हजाराचा झाला चांगला. छान रिस्पॉन्स मिळाला, चांगली बाजारपेठ मिळाली आम्हाला. आणि हा आमचा पहिलाच प्रयोग आहे हा.
याच्या आधी कुठे स्टॉल लावला होता का?
नाही, कुठंच नाही लावलेला.
इथं हिरकणी महोत्सव.
हा पहिल्यांदा. अगदी प्रतिसाद पण छान मिळाला आम्हाला, बाजारपेठ छान मिळाली आणि आमची ॲड पण झाली म्हणायचं थोडक्यात असं. खूप छान प्रतिसाद मिळाला आणि खूप खूप धन्यवाद त्यांना की आम्हाला एक चांगलं व्यासपीठ मिळवून दिलं आणि आमच्या म्हणजे आत्मविश्वास जागृत केला त्यांनी आणि त्यांचं खूप मोठं सहकार्य झालं आहे आम्हाला. आणि हे वेगळं काहीतरी आणि गिऱ्हाईक पण एक वेगळं एवढ्या मोठ्या प्रमाणात मिळत नाही. भरपूर असे इव्हेंट करतात पण एवढं मोठा स्टेज मिळत नाही आहे. हे खूप छान मिळाले आणि आम्हाला चांगला प्रतिसाद पण मिळाला आहे. छान लोकांचं म्हणजे मागणी पण छान वाढली आहे आणि त्यांचे खूप खूप धन्यवाद आहेत. हे दरवर्षी यांनी करावं आणि आम्हाला असंच एक बाजारपेठ मिळवून द्यावी. धन्यवाद.